Hello friends, welcome back to V S vlogs. तर आज पिलूचे आजी आजोबा येणार आहेत आणि अश्विनीचे आईवडील म्हणजे ते पण आजी आजोबा येणार आहेत. तर ह्यांची सर्वांची कामं धावपळ चालू आहे. पुरण वगैरे टाकले, शिजत आहे आणि आता मी आवरून घेते, त्यानंतर पिलूचं आवरूया. त्याला त्याला ल लवकर नाही आंघोळ जमायची, त्यामुळे त्याचा उशिराच आवरणार आहेत. आणि आता माझं आवरून घेते. तर चला मग आज video कसा होतो हे नक्की. माझं आवरलेलं आहे, आता पिलूचं आवरून घेते आणि त्यानंतर आता पाहुणे आले की तुम्हाला दाखवते.
तर मी चहा वगैरे पिला आणि हे बघा पुरण वगैरे शिजलं, यांची तयारी चालू आहे आता.
तर माझं आवरून झालेलं आहे. आता वाजले तर पावणे दहा वाजले तर हां पावणे दहा वाजले तर आणि पाहुणे येतीलच आता एक दहा पंधरा मिनटात. त्यानंतर पिल्लूला आंघोळ वगैरे घालायची. सकाळी थंडी असते खूप, म्हणून सध्या तरी काय आंघोळ घातली नाही आहे. मी केली, सगळ्यांचं आवरलं आहे. आणि त्यानंतर आता पिल्लूला साडेदहा किंवा अकराला आंघोळ घालेल, त्याचं आवरून घेते.
अजून आंघोळ केलेली नाही हिनं.
तुला आंघोळ नाही करायची का? हे बघा माझं पिल्लू कसं खेळतंय, या खेळण्याला बघतंय या. हे बघा, तुला आंघोळ नाही करायची, पाहुणे येईल जा आवरून ये पटकन.
तर काकी इथे आमटी बनवून घेते. पुरणाचा स्वयंपाक सगळा आवरलेला होता, फक्त पोळ्या बनवायच्या ठेवलेल्या होत्या आणि पाहुण्यांची वाट बघत होतो, पण पाहुणे काही लवकर आलेच नाही. अकरा अकरा बारा वाजले होते, त्यांना यायला बरोबर एक वाजला आणि ते बघा आलेत आता.
आता नजर धरतं या.
तर सर्वांची जेवणं वगैरे झाली होती आणि मम्मी आणि बापूला लवकर जायचं होतं, कारण त्यांचा खूप लांबचा प्रवास होता. कमीत कमी शंभर ते दीडशे किलोमीटर जायचं होतं आणि सध्या तरी थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे त्यांना लवकर निघायचं होतं. तर ते साडेतीन चारच्या आसपास निघालेले, म्हणजे ते कसे तरी सहा किंवा सातपर्यंत पोचतील घरी. तर सर्व आम्ही सगळे त्यांना वाटा लावायला आलेलो आहे, म्हणजे हे सर्व आलते, मी घर मध्येच होते, पिल्लूला घेतलेलं होतं मी. तर बापू आणि मम्मी इकडे नवीनच होते, नवीन ठिकाणी आलेले, तर त्यांना एवढा काही इकडे रस्ते वगैरे माहीत नव्हते, त्यामुळे भैया त्यांना म्हणजे मेन रोडपर्यंत सोडून येणार होता. तर तो जातोय त्यांना मेन रोडपर्यंत सोडायला.
चौथीला फोन लावा आणि बड्डेला या.
तर मम्मी बापू तरी चाललेले आहेत आणि आई भाऊ थांबलेले होते, कारण त्यांना संध्याकाळी ट्रॅव्हल्समध्ये जायचं होतं. तर या व्हिडिओमध्ये तरी तुम्हाला एवढंच पाहायला भेटणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात की आई भाऊ पिल्लूसोबत गप्पा वगैरे मारलेल्या आणि नंतर पिल्लूला काय काय कोण कोण घेऊन आले ते पण तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर पाहूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.